घरात सुख-समृद्धी आणि ऐश्वर्य टिकून राहावे म्हणून काही सोपे उपाय. वास्तूनुसार घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. घराचा मुख्य दरवाजा हा घराच्या मधोमध नसावा. तसेच घरात एक समान रांगेत तीन दारे नसावीत. घराच्या दारापुढे जिना, पायऱ्या किंवा किचन नसावे. घराच्या मुख्य दरवाजावर शुभचिन्हे जसे ओम, स्वस्तिक, शुभ लाभ इत्यादी बनवावे. सोबतच गणपती, लक्ष्मी, कुबेर यांची प्रतिमा स्थापन करावी. उत्तर दिशा ही धनाचे स्वामी कुबेर यांची दिशा मानली जाते, म्हणून घराच्या उत्तर दिशेला तिजोरी किंवा कपाटाचे दार उघडेल अशा प्रकारे ठेवावे. घराच्या मुख्य दरवाजासमोर मंदिर नसावे. घराच्या मुख्य दरवाजाची रुंदी नेहमी उंचीच्या अर्धी असावी. घरात युद्धाची चित्रे, बंद पडलेली घड्याळे, तुटलेल्या काचेच्या वस्तू ठेवू नये. तसेच बेडरूममध्ये आरसा असलेले कपाट किंवा ड्रेसिंग टेबल नसावे. तसे असल्यास त्याचे आरसे झाकून ठेवावे. घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूंनी हिरवी झाडे जसे तुळस किंवा फुलांची झाडे ठेवावी. घराच्या अंगणात सुगंधित फुलांची झाडे लावावी. घरातील उत्तर दिशेला निळा किंवा पिवळा रंग द्यावा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरात सुख समृद्धीचा वास होतो. स्वयंपाकघर हे आग्नेय कोनात म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला असावे. तसेच अन्न शिजवताना स्त्रियांचे तोंड किचनच्या दरवाजाकडे नसावे. किचन हे हवेशीर आणि प्रकाशमय असावे. घराचा मुख्य दरवाजा छोटा असेल आणि घराच्या मागचा दरवाजा मोठा असेल तर घरात राहणाऱ्या व्यक्तींवर आर्थिक संकट ओढवू शकते. घरातील एखादा नळ गळत असेल किंवा घरात पाण्याचा अपव्यय होत असेल तर हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याची लक्षणे मानली जातात. त्यामुळे घरातील सर्व नळांची लक्षपूर्वक तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी. घरातील देवघर हे पूर्व दिशेला किंवा उत्तर पूर्व भागात असावे. देवांच्या प्रतिमा पूर्व पश्चिम दिशेला स्थापित कराव्यात. घराच्या जिन्याखाली किंवा पायऱ्यांखाली देवघर नसावे. देवघरात एकाच देवतेच्या दोन मूर्त्या किंवा फोटो ठेवू नये. ड्रॉइंग रूमसाठी उत्तर दिशा योग्य मानली जाते. टीव्ही, टेलिफोन आणि इलेक्ट्रिक उपकरणे दक्षिण दिशेला ठेवाव्यात. घराच्या भिंतीवर कमीत कमी खिळे लावावीत. घरातील फर्निचर हे पिंपळ किंवा बेहडा वृक्षाच्या लाकडाचे नसावे. घराच्या खिडक्या किंवा दरवाजे आवाज करणारे नसावेत. तसेच आपोआप बंद होणारे किंवा उघडत असणारे नसावेत.
घराच्या मुख्य दरवाजासमोर वृक्ष, स्तंभ, विहीर किंवा जलाचे स्रोत नसावे. बेडरूममध्ये डबल बेड व दोन वेगवेगळ्या गाद्यांऐवजी एकाच गादीचा वापर करावा. असे केल्याने पती पत्नीमधील तणाव, मतभेद कमी होतात. दोन वेगवेगळ्या गाद्या असल्याने नात्यांमध्ये तणाव निर्माण होऊन वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होतो. घराच्या मधोमध असणारा भाग हा ब्रह्मस्थान म्हणून ओळखला जातो. हा भाग नेहमी मोकळा आणि हवेशीर असावा. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे निर्माण किंवा स्तंभ नसावा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.